आणि मित्रांनो, आताच फिरत फिरत असताना इथं मला एक घोरपड दिसली ह्या पाईपात. तर तुम्हाला दिसते काय ते बघा घोरपड ह्या पाईपामध्ये. तर सर्व शेतकरी मंडळींना नमस्कार, शुभ सकाळ. आणि रात्री असा खूप असा भयानक प्रकारे असा पाऊस आलता आणि काल नाही का आम्ही पावसातच हे तुकडं पेरू तोडत होतो. आणि आज काय मग आज सकाळी सकाळी बघा मोक्कार असं ऊन पडलंय नाही का. आणि बाकी तुमच्या इकडं पाऊस किती झाला हे आपल्याला लवकरात लवकर कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, आताच फिरत फिरत असताना इथं मला एक घोरपड दिसली ह्या पाईपात. तर तुम्हाला दिसते काय ते बघा घोरपड ह्या पाईपामध्ये. नाही राव, बरीच आतमध्ये गेली, त्याच्यामुळे आता दिसत नसेल. भावांनो, सांगायचं हेच की आता मला जशी पाईपात घोरपड दिसली तसं तुम्ही पण रानात फिरताना नाही का जरा केअर करून फिरत जावा नाही का, म्हणजे थोडं बूट वगैरे घालून, शूज वगैरे घालून. आता आमच्या रानात तर काय एवढा कचरा नाही, पण काही ऊसात ही नाही का असं पावसाच्या टायमिंगला साप वगैरे बाहेर येत असतात, त्याच्यामुळे ना ती एक नाही का शूज वगैरे घालून जरा व्यवस्थित स्वतःची केअर करायची नाही का. मग कारण पैसा ही माणसापेक्षा जास्त मोलाचा नाही आहे, त्याच्यामुळे ना अगोदर थोडं स्वतःकडे लक्ष द्यायचं नाही का. बाकी काय मग तुमच्याकडे पेरू आहे का नाही ती तुम्ही आपल्याला कमेंट करून सांगा. आणि नाही का त्याचा आता रेट वगैरे काय चालू आहे, साईज काय आहे. आता मी तर आमच्या पेरूची साईज आणि ही कालच्या व्हिडिओ तुम्हाला दाखवली, सॉरी काल व्हिडिओ मी शूट केला होता, आज तो शॉर्ट व्हिडिओ येईल, मग तुम्हाला त्यात दिसेल नाही का आपली साईज बीज. पण ॲक्च्युली विषय काय झाला आहे मित्रांनो, माझी साईज जास्त असल्या कारणाने ना नाही का मला सरलॉटमध्ये माल द्यावा लागला, कारण निवडीच्या मालाला 450पेक्षा जास्त किंवा 500पेक्षा जास्त साईज घेत नाहीत आता. मागच्या वर्षी 550 600 पत्र चालत होती निवडीच्या मालाला, पण आता 550च्या वर, सॉरी 450 500च्या वर आता ह्याला साईज चालत नाही. आणि माझ्या पेरूची साईज होती 550 600 650 अशी साईज होती. आणि ते मग मला म्हणले काय तुम्ही नंतरचा माल मार्केटला लावा, पण म्हणलं मार्केटला जर पेरू लावला तर आता सध्या रेट आहे कमी, आणि मार्केटला जर पेरू लावला तर ती आपल्याला शिल्लक काय येईल का नाही हे पण सांग. म्हणून मग आहे ना मीच काय केलं, म्हणजे आम्ही वडिलांनी मी काय निर्णय घेतला की बाबा आपल्याला आहे ना सरसकट माल द्यायचा आहे, काय 2-3 रुपये रेट कमी, पण माल आपल्याला सरसकट द्यायचा. आणि तुम्हाला पण जागेवरून पेरूचा माल उचलणाऱ्या व्यापाऱ्याचा जर नंबर वगैरे पाहिजे असेल आपल्याला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला नंबर देऊन टाकेल त्यांचा नाही का. आणि बाकी मग काय सगळं व्यवस्थित चालू आहे बघा आमचं. तर तुमचं कसं चालू आहे कमेंटमध्ये सांगा. सकाळी सकाळी आता गणपती बसलेत, गणपतीची आरती विरती करून मस्तपैकी रानात आलो. आज शनिवारचा आता मारुतीला जायचं आहे माघारी जाऊन. मग काय मस्तपैकी असाच दिवस आपला चाललेला असतो. बाकी तुमचं कसं काय चालू आहे हे आपल्याला पुन्हा एकदा कमेंटमध्ये सांगा. आणि भेटू आता पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.